Guys, good morning. धुका बघ किती आहे महाबळेश्वरला, जाम धुका पडतो. सकाळचे वाजले दहा, त्या टायमिंगला धुका आहे.
ए थांबा, गाडी आली, गाडी आली.
रियांश,
काय गाडी गेलो साई?
आम्ही केलं आता चेकआउट. आम्ही आता चाललो मॅप्रोला. माझी सिस्टर,
गाडी किती लांब आहे?
लांब आहे. ए साई, गाडी किती लांब आहे?
माझा नवरा, भाऊजी
मग चला ना, चला ना तिथंच.
मग चला तिकडं, चला तिथे व्यवस्थित.
क्यूट दिसतो आज, क्यूट.
माकड, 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 माकड.
ये मग बोचाला चावेल.
भगवान की. अन्न. हे बघ, चप्पल काढायची हा, चप्पल काढायचा. मेरे बाबा
काल किती खर्च झाला पैसे लिहले का?
मेरे
खर्च काय झाला ते तर लिहून ठेव.
मेरे बाबा.
यावर्षी काय होणार नाही साखरपुडा लग्न. हॉल करतील.
यावर्षी हॉलवाल्यांची मजा आहे.
काय हॉलवाल्यांची मजा आहे, मी डबल डबल
मे एंडिंग संपला अगर ना भी आता मे एंडिंग ना संपला.
ए कुठे गेली ती?
चहा प्यायला गेलो होतो. आम्ही आलो मेट्रोला. रियांश, रियांशी माझ्या बघायची आले बघ. इथं पलत पाऊस, स्ट्रॉबेरी गाडी. हो,
किती बसलं?
याची मज्जा अल्ट्रा. हॅलो
मम्मी, मम्मी, कत कसं झालं आता? कुठे?
गेम आहे.
बोल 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 बोल.
गेम खेळायचे कसा उकवला झालाय बघ. त्याला याला कधी टांगवतात ना कधी मला घेतात.
फ्लेवर सांग ना मग दुसरा.
रियांश ऐकर.
राहू दे, काय पण चालेल. शंतनू पक्का घेऊ दे.
नाही घेऊन आला तर वापिस येऊ नको, त्यातच राहा. काही नाही, ह्यो हारला, ह्यो हारला, हारला तो, हारला, हारला तो, हारला.
तू जास्ती आणलं नाही ना, तुझं शंतनूच करते मी.
शांतनू, शांतनू, शांतनू नाही, तो नको करू.
आईच्या गावात जिनू चालले.
आता मी तो तोंडात घ्या पहिला.
ते कटकट करणार आहेस का? परत कर दे. होय.
ही स्विमिंग पूल मध्ये
पाहतो मी रेड्डीच आहे भाई. तो तोंडात टाक, तोंडात टाक, तोंडात टाक.
तोंडात घे तो, तोंडात घे. हा भर भर बाका भर.
ए!
भेटलेत भेटलेत, सोडू नको.
तरी ठीक आहे.
घेतल्यात रियांपेक्षा जास्त घेतले.
जास्ती घेतले भाऊजी.
What a scene.
चला या.
भिजत ठेवलं ना.
चमक चमक मत.
पावसामुळे सगळा बंद आहे अम्युजमेंट पार्क. साठ साठ साठ.
आमच्या सराला आले डोंगरावर, त्यांना झोल्या टाकले लावले.
आम्ही या मेट्रोच्या खायला घेतले. शॉपनर.
गॅस कशाला येईल?
ही आमची वका वकी दीदी, तिला बरा नाही म्हणजे जिनूला.
गाडी पाहिली कशी गेली त्यांनी साऊंडची.
सुंदर असं मंदिर आहे, कोणतं आहे ते माहित नाही. मी आता आलो आळंदीला, तुम्हाला दाखवू क्षेत्र आळंदी. ही आहे आळंदीची नदी आणि इथं चालू झालाय पाऊस.
नदी.
बसल्यावर पाऊस नाही येत, गाडीतून उतरल्यावर पाऊस पहिला चालू होतो. जाम गर्दी होती गाईज इथं. आता जिनू वैतागली माझी पोर, जाम गर्दी.
रांगेत उभे राहील. ही रांग आहे, ते आहे, ते आतमध्ये पण आहे.
तो आपल्याला हार घ्यायचा.
आमचं दर्शन वगैरे झालंय मस्त पैकी. आता मंदिर दाखवते मी तुम्हाला.
हात घेतात ना, जाऊ ना तुम्ही. का माणूस याला नाही लावायला? कुठं दाखवा, चला आता. चला.
तुम्ही कसं घेता यार, जमतच नाही मला.
माऊलीच्या पाठीवर मांडे भाजण्याचे ठिकाण, माऊलीच्या भिंतीकडे जाण्याचा मार्ग.
आम्ही आता जेवायला थांबलो आणि अवतार बघा कसं काजल बिजल उतारले.
आणि काय रोटी किती? सहा रोट्या मागवा आणि एक दा दाट.
मी आज स्पेशल डिश खाली, चिकन मोगलाई. कशी लागली बेबो साई?
एकच नंबर आहे.
मस्त.
त्याच्यात हे होतं पण त्यांना राईसच नाही. <laughs> जोक त्यात राईसच नाही. मस्त.
काय?
बाई.
हे माझ्या भावाचा गाव कासगाव आणि हे मस्त किल्ला बनवले आई. रात्रीचे वाजले साडे अकरा आणि आणि घरी पोचवायला चालवले आम्हाला. आणि हे माझा भाऊस, याच्याच गाव.
बस तू.
ते मस्त आईस्क्रीम खायला घेतले आम्ही, माऊली आईस्क्रीम पार्लर. आता संपले, आम्ही आता चाललो घरी.
बाय.
बाय बाय बेबो, bye Jinu, daddy bye,
bye.
Abhi bye.
तो बस सामान ते
तर निलेश भाऊ आले ना आम्हाला घ्यायला.